नमस्कार, इलेक्ट्रिकल गुरुकृपा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की सिलिंग फॅन सिलिंग फॅनचं कनेक्शन कसं असतं आणि त्याला कॅपॅसिटर कसा जोडला जातो. आणि या तीन वायर असतात की सिलिंग फॅनच्या मोटरमधून बाहेर आलेल्या. एक मेन वायर कोणची, रनिंग वायर कोणती आणि स्टॅटिंग वायर कोणची आणि कुठल्या वायरला कॅपॅसिटर जोडायचा, हे आज आपण बघणार आहोत मल्टीमीटरच्या साहाय्याने. एक मल्टीमीटर आहे. ते काय होतं, कधी कधी आपण हे सिलिंगला फॅन लावलेला असतो तर उतरवण्यासाठी कारागीर भेटत नाही किंवा मग कुणी दुकानावर घेऊन आलं तर लाईट नसते किंवा मग लाईट नसताना चेक कसं करायचं मल्टीमीटरने, ते आज आपण बघणार आहोत. तर मल्टीमीटर, चला व्हिडिओला सुरुवात करूया. मल्टीमीटर आपण बजर बजरवर सेट करायचं. इथं बजर असतो, तुम्हाला ऐकत असेल बजर वाजतोय. तर यामध्ये सिलिंग फॅनच्या मोटरमधून तीन वायर बाहेर आलेल्या असतात. त्याच्यामध्ये कॅपॅसिटरच्या दोन वायरी कोणच्या आणि मेन वायर कोणती ही कशी ओळखणार? तर ज्या दोन वायरला जास्त रिडिंग दाखवेल तर ती वायर आपण ही कॅपॅसिटर समजावे. चला तर मग सुरू करूया. येलो आणि निळ्या वायरला तीनशे पाच दाखवत आहे आणि येलो आणि ब्राऊन वायरला तीनशे तीस दाखवत आहे आणि ब्राऊन आणि निळी वायरला जास्त दाखवत आहे, सर्वात जास्त दाखवत आहे, म्हणजे तीनशे शहाऐंशीच्या आसपास दाखवत आहे. याचा अर्थ असा का जे जास्त रिडिंग दाखवतं त्या दोन वायरला ते आपण एक कंडेन्सर आणि कॅपॅसिटरच्या वायर आहे समजायचं. तर इथं तीनशे पंच्याऐंशी तीनशे चौऱ्याऐंशी दाखवत आहे. तर ही निळी आणि ब्राऊन वायर आपली ही कॅपॅसिटरची वायर आहे आणि राहिलेली पिवळी वायर जी आहे ती आपली मेन वायर आहे असं समजायचं. आता हे झालं आपलं कंडेन्सर कॅपॅसिटरची वायर कॅप कोणते आहे ते आपल्याला कळालं आहे. एक ब्राऊन आणि निळी वायर आपली कॅपॅसिटरची वायर आहे, राहिलेली पिवळी वायर ही आपली मेन वायर आहे. हे झालं कॅपॅसिटरची वायर आपल्याला समजल्या. आता याच्यामध्ये रनिंगची कोणती वायर आहे आणि स्टॅटिंगची कोणती वायर आहे ते चेक करणार आहोत. रनिंगची कोणती वायर आणि कॅपॅस स्टॅटिंगची कोणती वायर आहे ते आपण चेक करणार आहोत. तर आपल्याला स चेक केल्या समजलं आपल्याला की आपली पिवळी वायर मेन आहे. तर या कॅपॅसिटरच्या राहिलेल्या दोन वायरला चेक करायचं, याच्यामध्ये जास्त रिडिंग कोणत्या वायरला येतं. आता इथं तीनशे दाखवतं आहे एक वायरला आणि एक वायरला तीनशेपेक्षा जास्त दाखवतं आहे, तीनशे सव्वा तीनशे दाखवतं आहे. याचा अर्थ का आपली ब्राऊन वायर रनिंगची वायर आहे आणि निळी वायर जी आहे ती आपली स्टॅटिंगची वायर आहे. तर आपण हे सर्व चेक केल्यामध्ये आपल्या लक्षात असं आलं की आपली पिवळी वायर मेन आहे, ब्राऊन आणि निळी वायर ही कॅपॅसिटरची आहे, पिवळी वायर मेन आहे आणि या पिवळी आणि ए सॉरी ब्राऊन आणि निळे वायरपैकी आपली रनिंगची वायर कोणची आहे, तर आपलं असं रिडिंगनुसार असं लक्षात आलं की आपली ही ब्राऊन वायर रनिंगची वायर आहे, निळी वायर ही स्टॅटिंगची वायर आहे. तर आपण याचं कनेक्शन करूया, कॅपॅसिटर लावून चेक करूया आपण. इलेक्ट्रिकल गुरुकृपा चॅनल आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा. आता आपली पिवळी वायर मेन होती, राहिलेल्या ब्राऊन आणि निळ्या वायरला आपण एक कॅपॅसिटर जोडूया. कॅपॅसिटरचे दोन वायर असतात त्या जोडूया. अशी पिवळी वायर ही मेन वायर एक मोकळी असते आणि कॅपॅसिटरच्या दोन वायर ब्राऊन आणि निळ्या वायरला जोडलेली. तर आपण चेक केल्यानुसार आपल्या लक्षात आलं की आपली ब्राऊन वायर आपली रनिंगची वायर आहे आणि ही निळी वायर ही स्टॅटिंगची वायर आहे आणि पिवळी वायर मेन आहे. तर या कनेक्ट कनेक्टरमध्ये कनेक्शन कसं करायचं त्याचं, कनेक्टरला तीन पॉईंट असतात दिलेले इथं, एक दोन तीन. तर या वरच्याचमध्ये आपण हे मेनची वायर जोडायची, पिवळी वायर असते आपण चेक केलं मग चेक केलं ना आपण, तर पिवळी वायर वर जोडायची, ती ती मेनची वायर झाली. आणि आपली रनिंगची वायर ही ब्राऊन वायर राहती, ती ती ब्राऊन सर्वात खाली जोडायची, म्हणजे आपलं फेज न्यूट्रल आपल्या लक्षात आलं कुठलंही. आणि राहिलेली वायर ही मध्ये मध्ये जोडून द्यायची, ती आपली स्टॅटिंगची वायर आहे. वर मेन जोडलेली, मध्ये स्टॅट स्टॅटिंगची वायर आहे, खाली रनिंगची वायर आहे. आणि या बाजूने आपले दोन कनेक्टर आहे फेज आणि न्यूट्रल देण्यासाठी. तर आपला फेज हा मेनमधून जाणार आणि न्यूट्रल ही आपली रनिंग आणि ब्राऊनमधून जाणार. तर आपण ते सिरीजच्या साहाय्याने चेक करूया, पंखा सरळ फिरतो का उलटा फिरतो. बघा पंखा एकदम व्यवस्थित सरळ फिरलेला आहे आपला, उलटा फिरलेला नाही आहे. आपण मल्टीमीटर साहाय्याने कनेक्शन चेक केलं होतं की पिवळी वायर मेन आहे आणि ब्राऊन आणि निळी वायर ही कॅपॅसिटरची वायर आहे. तर पंख्याचे खूप प्रकार असतात, त्यानुसारच त्याचे कनेक्शन वायर आलेले कलर बी खूप वायरचे कलर असतात. तर त्याच्यात आपण एक लक्ष ठेवायचं का कलर कुठलाही असू द्या, मल्टीमीटरला ज्या दोन वायरला जास्त रिडिंग दाखवेल त्या दोन वायर आपल्या कॅपॅसिटरच्या समजायच्या, उरलेली वायर मेन समजायची. आणि परत आपली रनिंग स्टार्टिंग कशी ओळखायची, तर मेन वायरला एक मल्टीमीटरची वायर लावून आणि ब्र रनिंग आणि स्टार्टिंग कॅपॅसिटरच्या वायर चेक करायची, जिथं जास्त रिडिंग रिडिंग पडेल ती आपली रनिंगची वायर.
व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.